महालक्ष्मी हत्याकांड प्रकरणी मुख्य आरोपीने ओडिशाच्या भद्रक जिल्ह्यातील गावात बुधवारी दुपारी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याचा मृतदेह एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडला. त्याचे नाव मुक्तिरंजन रॉय असं आहे. त्याच्याजवळ पोलिसांना एक डायरी सापडली, ज्यात महालक्ष्मीच्या हत्येची कबुली देण्यात आली आहे. महालक्ष्मी आणि रंजन 2023 पासून एकमेकांना ओळखत होते. दोघे एकत्र काम करायचे. दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याचंही समोर आले. 20 सप्टेंबरला बंगळुरूच्या व्यालिकावल परिसरात बसप्पा गार्डन जवळील 3 मजली इमारतीत फ्लॅटमध्ये 29 वर्षीय महालक्ष्मीचा मृतदेह आढळला. तिच्या मृतदेहाचे 59 तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले होते. या प्रकरणातील संशयित ओडिशात असल्याची माहिती मिळाली. आरोपीला पकडण्यासाठी पोलीस पथके नेमली. बंगळुरू पोलीस आरोपीचा शोध घेत होती. महालक्ष्मीचं लग्न हेमंत दासशी झालं होतं. हेमंत मोबाईलच्या दुकानात काम करत होता. त्यांना 4 वर्षाची मुलगीही होती. महालक्ष्मी आणि हेमंत हे 4 वर्षापासून वेगवेगळे राहतात. दोघांचा अद्याप घटस्फोट झाला नाही. पोलीस तपासात CCTV फुटेजमधून हत्येच्या दिवशी रात्री 2 लोक स्कूटीहून महालक्ष्मीच्या घरी आले होते. पोलिसांनी या प्रकरणी अशरफ नावाच्या हेअर ड्रेसरशीही चौकशी केली. त्यानंतर या प्रकरणी महालक्ष्मीच्या ऑफिसमधील मॅनेजर आणि इतर 2 सहकाऱ्यांवरही हत्येचा संशय होता. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत चौकशी करून सोडून दिले. मुख्य आरोपी ओडिशात राहणारा होता आणि तो फरार होता. ओडिशात मुख्य आरोपीने मृत्यूपूर्वी सुसाईड नोट लिहिली. त्यात महालक्ष्मीच्या हत्येची कबुली त्याने दिली आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.